जय शिवराय मैत्रिणींनो, मंडळी सर्वांना नमस्कार आणि माझ्या भावा बहिणींनो. तर पावसाळा तर सगळीकडं खूप थैमानच मानलं आहे. आमच्याकडं पण खूप पाऊस आहे, खूप म्हणजे तुमच्याकडं पण असेलच. नुकसानी पण खूप झाल्या शेतकऱ्यांच्या, खूप म्हणजे खूप पाऊस आहे आमच्याकडं. तर आजचं व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आमच्याच आहे, आमच्याच इथली म्हणजे विषय येतो आमच्या इथलाच आहे, पण मी काय आता नाव नाही सांगत त्यांचं. तर लग्न वगैरे जमलं मध्यस्थांनी आणि सगळं ठरवलं, घेणं देणं ठरवलं, कसं घ्यायचं, काय काय करायचं काय नाही. तर मुलीच्या आईवडिलांच्या खूप अपेक्षा आहे, मुलीच्या पण आहे. तर मुलीची आई पहिली बोलली, वडील पण बोलले, पण आई पहिली बोलली का माझी मुलगी शेतात जाणार नाही. आणि शेतात तर नाही जाणार, पण तिला शि तिचं शिक्षण करायचं आहे आम्हाला. काय बोलले? तिचं शिक्षण करायचं आहे, नाही तर मग तुम्ही काय करा आता लग्न जमवा, कारण नवरदेवाकडचे ऐका ना. नाही नाही आता कसं आहे, मुली भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांना वाटतं गुंतून ठेवावा, म्हणून ते बोलले साखरपुडा करून घेऊ. पण नंतर त्यांच्या लक्षात असं आलं का साखरपुडा केल्यावर पण मुलांचे फोन वगैरे चालतात, तर त्याचे त्यांचे भानगडी होऊ शकत्या, भांडणं होऊ शकत्या, विचार ज जुळत नाही काही नाही, मग ते लग्न मोडू पण शकतं. त्याच्यामुळं मग नंतर असा विषय झाला का नाही आपण लगेच लग्न करून घेऊ. आणि जे मध्यस्थ होते ना, तर त्यांनी तो एकदम क्लिअरली सांगितलं मुलीकडच्यांना का मुलीला शेतात नाही पाठवणार आणि मुलीला फक्त घरातलं करावं लागेल आणि शेत ते शाळा पण शिकवतील तिला, कॉलेज पण करतील तिचं, आणि मुलीला बाहेर पण सर्व्हिसला जाऊ देतील. आणि त्यांनी तर सरळ सरळ सांगितलं का तुम्ही त्यांच्याकडनं असं लिहून घ्या म्हणे का तुम्ही आमच्या मुलीला शेतात नाही पाठवणार. मग तर हे काय बोलले मध्यस्थ, नाही म्हणे लिहून घ्यायची काही गरज नाही, आपल्या विश्वासातलं आहे, नातेवाईकातलं आहे म्हणे. तर सगळ्यांना आवडलं, आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच आवडलं, आमच्या बी कानावर आलं बरं का. तर आपण कशाला मध्ये बोलायचंच म्हणून आम्ही पण म्हटलं चांगलं आहे, कोणाचं चांगलं हो, दोनाचे चार हात हो, आणि मुलगी कधीच मळ्यात जाणार नाही असं. तर ठीक आहे म्हणे, आता काही विलाजच नाही त्या गोष्टीला, मुलगी मळ्यात जाणार नाही म्हटल्यावर विलाजच नाही, कारण आजकाल मुली नाहीच जाते आणि आईवडील पण नाही ऐकते. ते बोलले मुलगा सरकारी सर्व्हिसला, तरी पण मुलीकडचे बोलले आमच्याकडे लग्नासाठी पैसे नाही, आम्ही लग्न काही करू शकत नाही आहे. तर ते पण त्यांनी माघार घेतला, जाऊ दे बा ठीक आहे म्हणे, मग मुली मिळत नाही म्हणून आपण लग्न पण करून घेऊ म्हणे, काय हरकत नाही. सगळं मस्त जमलं, साखरपुडा झाला.
सगळं झालं. तर लग्न लवकर म्हणजे लवकर जर केलं नाही तर कसं आहे, लग्न मोडतं, फोन वगैरे चालता मुलांचे. आता आजकाल फॅशन निघाली, साखरपुड्यातच मोबाईल दिला जातो. आपल्या वेळेस काही तसं नव्हतं, बोलू न देत नव्हते तर साखरपुड्याची गोष्ट, आणि विचारत पण नव्हते तुम्हाला मुलगा आवडला का नाही आवडला. तर आता तसं नाही आहे, आता मुलीला पण विचारलं जातं आणि मुलाला पण विचारलं जातं. भलं आता मुलीच्या घरचे अंग काढून घेत्या, आमच्याकडं पैसे नाही अजिबात, तरी पण विचारलं जातं. पसंती राहते त्यांची. आता भरपूर काही काही निघालेलं आहे, प्रीवेडिंग करा, साखरपुडा करा, आणि भरपूर त्यांना बोलू पण द्या. त्या सगळं सगळं व्यवस्थित झालं, मस्त. मध्यस्थ खुश झाले, सगळे खुश झाले, मस्त मुलगी पण मिळाली. जाऊ द्या, त्यांनी सगळं ठरवून घेतलं. आमची मुलगी श शेतात काम करणार नाही, आणि चार चार वेळेस तेच बोलायचे, आमची मुलगी शेतात करणार नाही. मोठी शेतकरी हां, मुलगा नोकरीला बी पाहिजे त्यांना, शेतकरी पण पाहिजे, आणि म्हणजे शेती पाहिजे. उद्या नोकरीचं काही झालं तर मुलगी काय वाऱ्यावर राहील का म्हणे आमची, त्याच्यामुळे शेती पाहिजे, पण शेती करणार नाही म्हणे ती. मग चालेल ठीक आहे म्हणे. मग त्यांचं सगळं झालं. न लग्नाची तारीख पण धरली त्यांची. तर म्हणे आता लग्न पुढच्या वर्षी धरणार होते, पण मग ते बोलले आता हा पाऊस पाणी चालू आहे, तर आपण लग्न हे उघडल्यावर जून महिने धरू म्हणे, बघू. तर म्हणे ठीक आहे, तारीख पण धरली त्यांनी समजा आता लग्नाची. तर असंच मध्यस्थ नवरीकडच्या नातेवाईकांजवळ असंच त्याच्या तोंडातून बोललं गेलं. असे बसले असेल ते, कधी आता येणं जाणं होतंच, एकदा जमलं म्हटल्यावर. सहज असं त्यांच्या तोंडातून गेलं की नाही गेली आत्ता मळ्यामध्ये ती, नाही शेती काम केलं, किती शिकली किती नोकरी केली, तर आपण असं बोलतो ना सहज सहज, किती शिकली किती नोकरी केली तर आज ना उद्या तिचंच आहे, जाईल म्हणे ती आज ना उद्या शेतामध्ये, एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही म्हणे. मी त्यांना असं सांगितलं म्हणे तिच्या नवरदेवाच्या घरच्यांना. बापरे, मुलीच्या नातेवाईकांमध्ये बोलले, दिला ना बॉम्ब स्फोट करून त्या नातेवाईकांनी. लगेच मुलीच्या घरी फोन, लगेच मुलीच्या घरी गेले, म्हणे का ते मध्यस्थ तर असं असं बोलून राहिले की आपल्या ताईला थोडा दिवस म्हणजे शाळा वगैरे करते ना असं करतील, यांनी जोडलं आता यांच्या मनानं बरं का हे सगळं, आणि नंतर शेती तर तिला करावंच लागेल म्हणे. बापरे, मग तर विचारूच नका. लगेच यांची पोलीस केस करायपर्यंत हे का आम्हाला फसवलं यांनी, आमच्याकडनं असं विचारून घेतलं, असं केलं तसं केलं. मग लगेच मीटिंग बोलवली, लगेच त्यांना फोन केला, मीटिंग बोलवली. ते म्हणे या आमच्या घरी. अजिबात नाही म्हणे, तुम म्हणजे नवरदेवाकडचा पायवरती असूनसुद्धा तुमच्याकडे येणार नाही, तुम्ही आमच्याकडे या म्हणे. गेले मग सगळे. मग म्हणे तुमचे मध्यस्थ असं असं बोलले म्हणे का मुलगी जाईल नंतर शेतामध्ये असं तसं.
तर आता यांचा काही दोष नसताना सुद्धा यांच्यावर आलं का तुम्ही पण त्याच्यामध्ये असाल म्हणे, तुमचा पण विषय झालेला असेल म्हणे. मध्यस्थांनी इतकं पार माफी मागितली, पाया पडले का मी आम्ही बोललो म्हणे, पण मी असं माझ्या मनानं बोललो सहज. नाही म्हणे, तुम्ही मनानं नाही बोलले म्हणे, तुम्ही असं आम्हाला म्हणजे लग्न होईपर्यंत आमच्याशी खोटं बोलू राहिले म्हणे, खोटं बोलून आमची मुलगी करणार, नंतर तुम्ही आमची मुलगी शेतात पाठवणार. हे बोलले नाही, म्हणजे अगदी लग्न मोडलं समजा म्हणे, असं त्या मुलीच्या आईनं त्यांनी सांगितलं. अजिबात नाही म्हणे, जमणारच नाही तुमचं, आमचं काहीच नाही म्हणे, तुमचं आम्हाला लग्न करू नको, काहीच नको म्हणे, आमची मुलीचं आम्ही बघून घेऊ म्हणे. कशाचं काय, त्यांना भरपूर समजून सांगितलं, सांगणार नाही ऐकणारच. शेवट मग मुलानं काय केलं, सासू सासऱ्यांकडं मुलगा गेला, मुलीला पण घेतलं आणि स्वतः त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पाया पडतो म्हणे, ते जरी बोलले असेल ना, मुलगी तुमची मी वागवणार आहे म्हणे, तर माझ्यावर विश्वास ठेवा म्हणे, का मी तुमच्या मुलीला शेतात पाठवणार नाही, काही नाही, आणि तिला शिक्षण पण करल तिचं, त्याच्यानंतर तिला नोकरी पण करून देईल म्हणे, नोकरी पण करून देईल म्हणे, माझ्यावर विश्वास ठेवा म्हणे तुम्ही. तर ते सासू सासऱ्याच्या पार त्या मुलानं हातपाया पडून विनवणी केली, मी असं करणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास विश्वास ठेवा म्हणे, मी तुमच्या श म्हणजे शब्दाचा बांधलेला आहे. तर ती सासू म्हणे मग तुम्ही लिहून द्या म्हणे आम्हाला, एक स्टॅम्प पेपरवर लिहून द्या म्हणे. पण मग नंतर त्यांचा काही झाला विषय मधी, मग लिहून वगैरे काय दिले नाही, पण विश्वास ठेवू म्हणे, पण आम्ही काय मुलीला शेतीत पाठवणार नाही. आणि मुलगी म्हटली मी पण शिक्षण करीन, नोकरी करीन म्हणे. मग ते लग्न मोडता मोडता राहिलं, मध्यस्थाने माफी मागितली आणि मुलामुळं मग परत ते लग्न जोडलं त्यांनी आणि ते लग्न आता होणार आहे. तर असं माझा व्हिडिओ बनायचा उद्देश एवढाच आहे का आपण कोणाचं लग्न जमवतो ना, मध्यस्थ होतो ना, तर म्हणजे ते लोकं दोन्ही बाजूलाच राहत्या, पण येतं कोणावर, मध्यस्थावर. त्याच्यामुळं मध्यस्थांनी लग्न जमवताना खूप विचार करा आणि बोलताना पण विचार करा का तुम्ही असं नका समजू आता आपण लग्न जमवलं आपल्यावर हे लोकं विश्वास ठेवतील आणि आपण कुठं काही बोललं तर आपलं मान्य अजिबात नाही. तर बघा या व्हिडिओतून शिकण्यासारखं पण आहे, जे लग्न जमवताना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि पण एवढं तर आहे, आजकाल मुलीचे आईवडील अजिबात ऐकायला तयार नाही, आमची मुलगी शेती करणार नाही, शेती पाहिजे पण शेती करणार नाही. आवडला माझा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय.